बेस्ट कर्मचाऱ्यांसाठी शशांक राव यांचं उपोषण सुरू आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी हे त्यांचं उपोषण आहे. उपोषणाला निवृत्त कर्मचारी आणि वर्कर्स सुद्धा उपस्थित आहेत आणि मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत उपोषण मागे न घेण्याचा इशारा सुद्धा या सगळ्यांनी दिलाय. बेस्ट कर्मचाऱ्यांसाठी शशांक राव यांचं हे उपोषण सुरू आहे, जे आपण दृश्यांमध्ये पाहतोय आणि न्याय हक्कांच्या मागण्यांसाठी बेस्ट कर्मचाऱ्यांचं हे उपोषण आहे.
ही थकीत रक्कम जवळपास 1,500 कोटीची आहे आणि प्रश्न पडतो की मग जर त्यांना त्यांची हक्काची ग्रॅज्युटी नाही मिळाली तर त्यांचं कुटुंब कसं जगणार आहे, त्यांचं पुढचं आयुष्य कसं जाणार आहे. तर आम्ही मागणी केलेली की त्यांची हक्काची ही जी ग्रॅज्युटी, ॲक्च्युली त्याचे पैसे वेगळे ठेवायला पाहिजेत, पण ते आधीच्या कमिटीने आणि सर्वांनी अनेक वर्ष ते पैसे उधळले, कॉन्ट्रॅक्टर्सला दिले, बाकी लोकांना दिले आणि ते आता पैसे शिल्लक राहिलेले नाहीत. तर या जी ग्रॅज्युटीची रक्कम आहे ती तातडीने त्यांना दिली गेली पाहिजे. तसंच येणाऱ्या काळात जे रिटायर होणार आहेत त्यांच्यासाठी ग्रॅज्युटीची तरतूद सुद्धा करून ठेवली पाहिजे, ही एक मागणी.